मित्रांनो, भारत जगातील सर्वात बळकट लोकशाही असलेला देश मानला जातो. देशाची प्रत्येकी 5 वर्षांची जडणघडण एका निवडणुकीच्या निकालावर ठरत असते. नुकतीच सुरू असलेली लोकसभा निवडणूकसुद्धा लवकरच देशाचं भविष्य ठरवणार आहे. निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचा अजेंडा, नरेटिव्ह गेल्या 5 वर्षांपूर्वी सर्वात यशस्वी ठरलं होतं. अच्छे दिनच्या नाऱ्यासोबत मेक इन इंडिया, राम मंदिर, CAA, कलम 370 भाजपच्या कारकिर्दीची काही ठळक वैशिष्ट्ये ठरली. पण यावेळी भाजपने प्रसिद्ध केलेल्या संकल्पपत्रानुसार जर भारतीय जनता पार्टी पुन्हा सरकार स्थापन करण्यात यशस्वी होऊ शकली तर पुढच्या 5 वर्षात भारतीय बाजारपेठेमध्ये काय बदल घडतील, देशाच्या अर्थव्यवस्थेचं काय चित्र दिसेल, अशा काही महत्त्वाच्या मुद्द्यांचा आढावा घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर अबकी बार 400 पारच्या पलीकडे जाऊन भाजप नेमक्या कोणत्या पॉलिसीज पुढील 5 वर्षात आणू शकेल याचा अभ्यास भाजपने प्रसिद्ध केलेल्या जाहीरनाम्यामध्ये तसेच फिलिप कॅपिटलने तयार केलेल्या इक्विटी रिपोर्टमध्ये दिलेला आहे. मोदी सरकार सर्वात जास्त भर देऊ इच्छितात ते इन्फ्रास्ट्रक्चर सेक्टरवर. मग त्यात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरबांधणी असो किंवा राष्ट्रीय महामार्ग, पूल, रेल्वे स्टेशन, मेट्रो स्टेशन इत्यादी. मोदींनी दिलेल्या आकडेवारीनुसार 2.9 करोड पक्की घरं बांधली गेली तर त्यासाठी लागणारं पाणी, वीज, ऊर्जेचे स्रोत या सर्व गोष्टींच्या मागणीमध्ये आणि उत्पादनात वाढ होईल. घरांसोबतच स्टेशनसाठी सुद्धा लागणारे water connection, gas connection, energy supply connection आणि टेलिकम्युनिकेशन पाईप्स याच्यासाठी बाजारपेठेमध्ये नवीन स्थान निर्माण होईल. शिवाय मोदी सरकार 28 किलोमीटर पर डे या वेगाने हायवे बनवत आहे. या रेटने सरकार जर करोडो रुपये रस्ते बांधकामात इन्व्हेस्ट करू लागलं तर सिमेंट आणि स्टीलची मागणी भारतीय कंपन्यांच्या उत्पादन क्षमतेमध्ये जास्त वाढेल. यातून सिमेंट पुरवणाऱ्या आणि स्टील बनवणाऱ्या कंपन्यांना मोठ्या प्रमाणावर फायदा होईल. या क्षेत्रात छोट्या मोठ्या नव्या कंपन्यांची भर पडेल आणि ह्या कंपन्यांचे मार्केट शेअर कल्पनेच्या पलीकडे उंचावतील. एअरक्राफ्ट किंवा विमानतळाच्या वाढत्या संख्येमुळे क्रेडिट कार्ड सेक्टरला त्याचा जबरदस्त फायदा होईल. सोबतच जाहीरनाम्यात सांगितल्याप्रमाणे मोदी सरकारचं लक्ष देशाला जगातली सर्वात मोठी फार्मसी बनवण्याकडे आहे. रिसर्च लिंक इन्सेंटिव्ह प्रोग्राम या अनोख्या पॉलिसीच्या अंतर्गत पुढील 5 वर्षात जगाला लागणारी प्रत्येक औषधी वस्तू याचा अर्थातच भारतीय अर्थव्यवस्थेवर चांगल्यात चांगला परिणाम होईल. शिवाय जग एका जीवनावश्यक वस्तूसाठी भारतावर अवलंबून राहील. यासोबतच ई बसेसचा वापर वाढेल, ज्यामुळे सोलार, हायड्रोजन आणि इथेनॉलसारख्या इंधनांचा वापर वाढेल आणि ऊर्जा कंपन्यांची झपाट्याने वाढ होईल. मित्रांनो, तर हा होता भाजपने प्रसिद्ध केलेल्या मोदींची गॅरंटी नावाच्या जाहीरनाम्याचा थोडक्यात आढावा. असंच जर तुम्हाला काँग्रेसच्या जाहीरनाम्याबद्दल माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच आणखी व्हिडिओसाठी चॅनलला subscribe करा.